प्रत्येकाच्या मनामनात राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रीय एकतेचे बीज पेरण्याचा महत्त्वाचा धागा पकडून पुण्यातील धनकवडी येथील अकरा गणेश मंडळांनी एकत्रित येऊन देशातील सर्वात मोठी एकत्रित सार्वजनिक मिरवणूक काढण्यात येणार आहे. ही मिरवणूक युनिव्हर्सल ट्रायबल विकास संस्था यांच्या वतीने तयार करण्यात आलेल्या रथावर, ज्यात अकरा गणेश मंडळांचे गणपती विराजमान करून भव्य मिरवणूक काढण्यात येईल. तसेच राज्यातील आदिवासी परंपरेचे सांस्कृतिक दर्शन घडवण्यासाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष संतोष धनकवडे, अभिषेक तापकीर, उदय जगताप, विजय क्षीरसागर, सुनील पिसाळ आणि विश्वस्त अनिरुद्ध येवले यांनी पत्रकार परिषदेत दिली. शहरातील अन्य गणेश मंडळांनीही एकत्रित येऊन नवा पायंडा घालण्यासाठी हा उपक्रम आहे. त्यामुळे अशी चळवळ पुढे चालवण्याचे आवाहन या परिषदेत करण्यात आले आहे. एकत्रित सार्वजनिक मिरवणुकीत धनकवडी येथील अकरा गणेश मंडळांनी मोठ्या संख्येने एकत्रित येऊन देशातील सर्वात मोठ्या एकत्रित मिरवणुकीचे आयोजन शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी दुपारी बारा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत करण्यात येणार आहे. यामध्ये जवळपास आठ ते दहा हजार नागरिक सहभागी होणार आहेत. तसेच यामध्ये ज्ञानप्रबोधिनी पथक आणि गोविंदा बँड पथक असणार आहे. मिरवणुकीच्या प्रारंभी पालघर आणि गडचिरोली येथील आदिवासी परंपरेची झलक असलेल्या रथावर अकरा गणेश मंडळी विराजमान होतील. यावेळी आदिवासी नृत्य, त्यांची संस्कृती, परंपरा, राहणीमान याचे दर्शन पुणेकरांना होईल. त्याचप्रमाणे सर्व मंडळांच्या सहयोगाने संपूर्ण वर्षभर समाज उपयोगी कार्यक्रम चालवले जाणार आहेत. त्यामुळे या कार्यात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग घ्यावा असे आवाहनही यावेळी करण्यात आले.
जय गणेश. मी प्रतीक कुंभार, अध्यक्ष विद्यानगरी मित्रमंडळ. गेले तीन वर्ष आम्ही एक उपक्रम हाती घेतलेला आहे, संयुक्त मिरवणूक. संयुक्त पहिल्या दिवशी आमची अकरा गणेश मंडळांची एकत्रितरित्या मिरवणूक असते. या मिरवणुकीचा फायदा असा होतो की मंडळांवरती जो प्रत्येक मंडळावरती येणारा जो मिरवणुकीचा पहिल्या दिवशीचा खर्च आहे तो फार मोठ्या प्रमाणावर कमी होतो. त्याच्यामध्ये प्रत्येक मंडळ ऐंशी टक्के बचत करतं आणि हे जे पैसे जे पैसे आहेत ते आम्ही सामाजिक उपक्रमामध्ये वापरत असतो. हा आमचा सर्वात मूळ उद्देश आहे. त्याच्यानंतर दुसरा जो उद्देश आहे की जो वाहतुकीचा त्रास होतो, मंडळांच्या मिरवणुका लांबत जातात, वेळेचा काही हे राहत नाही. जर आठ अकरा मंडळांच्या वेगळ्या वेगळ्या मिरवणुका घेतल्या तर साधारण दहा ते बारा तास पंधरा तासापर्यंत हा कालावधी जात होता, तो आम्ही दोन ते तीन तासावरती आणलेला आहे. त्यामुळे लोकांनाही वाहतुकीच्या समस्येला जास्त सामना करावा नाही लागत. प्रत्येकाच्या घरी गणपती बसत असतात त्या दिवशी, प्रत्येकाच्या वेळेत गोष्टी पूर्ण होतात आणि याच्यामधून एक एक ते एकात्मतेचा जो संदेश आहे पूर्ण शहरामध्ये, पूर्ण देशामध्ये देतो आम्ही. आणि फक्त हे एक पहिल्या दिवशी पुरतं एकत्र नाही येता किंवा गणेश उत्सवासाठी एकत्र नाही येता वर्षभर आम्ही विविध उपक्रम करत असतो. त्या उपक्रमाचा फायदा असा होतो की मंडळां हे जे पैसे आम्ही सेविंग केलेले आहेत प्रत्येक मंडळाने, ते आम्ही इतर ठिकाणी जिथं गरजू विद्यार्थी असतील, काही आता बरेच आमच्या मंडळातले आहेत की ज्यांनी आता आमचे उदय जगताप म्हणून आहेत, त्यांचं जर तुम्ही उदाहरण घ्यायचं म्हणलं, त्यांनी तीन हजार नक्षलवादी मुख्य प्रवाहामध्ये आणलेले आहेत. नक्षलवाद्यांना आणणं किंवा गुन्हेगारांना मुख्य प्रवाहात आणणे किंवा ब्लड बँकेचं जी कन्सेप्ट आहे मोहननगर मित्र मंडळाची किंवा अदर काही गोष्टी असतात. आता आमचे विजय क्षीरसागर आहे, त्यांचंही कामाची पद्धत खूप वेगळी आहे. किती गरजू मुलांना मदत करणे असेल किंवा काही ज्या गरजू आहेत, फक्त विद्यार्थीच नाही, काही ज्येष्ठ नागरिकांनाही मदत करणे असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी आमच्या ह्या मंडळांच्या माध्यमातून जातात. आणि हे सोपं का होतं आम्हाला, कारण प्रत्येक मंडळामध्ये आज एक इंजिनियर आहे, एक डॉक्टर आहे, प्रत्येक वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळं आहेत. आणि आम्ही ज्यावेळेस पूर्वी एक वेगळे वेगळे होतो त्यावेळेस आम्हाला माहीत नसायचं की ह्यांचं कार्य कुठं चाललेलं आहे आणि त्यांच्या मंडळामध्ये काय आहे. आज एक ग्रुपला मेसेज पडला तर त्याच्यासाठी स सगळेजण रिप्लाय करतात की ही मदत आहे आणि ह्याच्याकडून असं असं होणार आहे. हा याचा फायदा आहे. संयुक्त आम्ही जी मिरवणूक केली ती मिरवणूक करून एकत्र येण्याचा फायदा आम्हाला हा झालेला आहे आणि हा प्रत्येक इंडिव्हिज्युअल मंडळा मंडळाला फायदा होतो. आणि एक सामाजिक उपक्रम तर होतोच होतो आमचा, किंवा सामाजिक संदेश पण चांगला जातो. आणि याच्यातून प्रत्येकाचे ज्या गोष्टी आहेत, एक सुखदुःख म्हणतो आपण, जे मंडळ किंवा गणेश उत्सवाची स्थापना कशासाठी होती तर एकमेकांचे सुखदुःख वाटून घेण्यासाठी होती. आत्ता मध्यंतरीच्या काळामध्ये गणेश उत्सव म्हणजे स्पर्धेचा विषय झाला होता, ती स्पर्धा कुठेतरी बंद झालेली आणि आज अकरा मंडळांचे मनं मिळालेली आहेत, पहिले सगळे कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत, त्यानंतर हे शक्य झालेले आहे. आणि हे तीन वर्ष कॉन्स्टंट ठेवणे हे खूप आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.